रोपवेचा आराखडा तयार आहे, डीपीआर तयार आहे. अप्पर स्टेशन, लोअर स्टेशन कुठं कुठं होणार आहेत त्याची पण जागा आयडेंटिफाय झालेली आहे, उपयुक्त जागा आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून गड किल्ल्याला किंवा इतर ठिकाणी रोपवे करण्यासाठी त्यांच्या मनामधला मानस आहे, त्यातून ते पैसे सुद्धा मंजूर होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. काही शिवभक्त असं म्हणतात की गड किल्ल्यावर जाण्यासाठी रोपवे करायचा नाही, त्यांचे मत मतांतर आहे. का तर ते रोपवे केल्यामुळं तिथले नैसर्ग असेल, निसर्ग असेल, जैवविविधता असेल ते डिस्टर्ब होईल, किंवा गडाचा जो इतिहास कालापासून जो रूप आहे तो डिस्टर्ब होईल. तो खूप उंच किल्ला पण नाही, असं पायी पायी जाणं शक्य आहे. आणि बरेच शिवभक्त असे आहेत की जे वयोवृद्ध झाले, जे अपंग असतील, ज्यांना चढता येत नाही, चालता येत नाही, अशांना म्हणतात की आम्हाला रोपवेने न्या. आता लेण्याद्रीला करायचं तर तिकडे इश्यू असा आहे की तिथले जे आदिवासी समाजाचे लोक आहेत, ठाकर समाजाचे, ते पालखी वाहतात, त्यांना वर जायचं असेल देवावर, जर रोपवे झाला तर आमचं ते बंद होईल म्हणून त्यांचा विरोध आहे. असे वेगळे वेगळे इश्यूज आहेत. पण त्याच्यापेक्षा एक वेगळा इश्यू आता क्रिएट झालेला आहे. इश्यू म्हणजे एक महत्वाचा मुद्दा की एखाद्या जागेची किंवा एखाद्या गड किल्ल्याची लोकांची कॅरिंग कॅपॅसिटी असते, ती कॅरिंग कॅपॅसिटी कॅल्क्युलेट करण्याचं काम चालू आहे. आणि त्याचा गेले सहा महिन्याचा वर्षभराचा डाटा मेंटेनन्ससाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटला असल्यामुळं फॉरेस्ट विभागाकडून ती माहिती घेता येते. आणि जर त्या गड किल्ल्यावर आपण शिवजयंतीला पाहतो की हजारो लाखो शिवभक्त त्याला तो सोहळा पाहण्यासाठी वरती यायचा असतो, तर तिकडे जागा अत्यंत अपुरी आहे आणि त्या एवढे शिवभक्त मावू शकत नाही. म्हणून नेमके कोण वरती गेले पाहिजे, काय गेले पाहिजे, याच्यासाठी अं, त्याच्यासाठी एक मर्यादा आहे की वरती जाण्यासाठी, आणि म्हणून ते पासिव्ह इश्यू करतात. म्हणून एखाद्या गडाची कॅरिंग कॅपॅसिटी जी असेल त्या कॅरिंग कॅपॅसिटीचं कॅल्क्युलेशन चालू आहे. आणि आता पायी जाणाऱ्या जर शिवभक्तांनी जर गड फुल होत असेल तर रोपवे करण्यात येऊ नये असा त्यातला एक क्लॉज आहे. तो जर मुद्दा पुढे आला तर तो होणार नाही. आणि आत्ताच्या परिस्थिती पाहता काय चित्र होईल असं काही वेगळं सांगायची गरज नाही, पण तो रिपोर्ट आल्यानंतर आपण ते बघू काय करायचं नाही करायचं ठरवायचं, ते काय म्हणते त्याच्यानुसार आपण ठरवू.
आमदार साहेब, आपण ग्रामीण रुग्णालयाला कोथरूडच्या दीड कोटी रुपये दिले निधी. आता ग्रामीण रुग्णालयानं बऱ्याच ठिकाणी कोविडच्या दरम्यान निधी आला, त्याच्या अगोदर ग्रामीण रुग्णालयाची उभारणी झाली. पण ग्रामीण रुग्णालयांची वस्तुस्थिती अशी तर अकरा वाजेपर्यंत किंवा एक वाजेपर्यंतच ग्रामीण रुग्णालयात हे केलं, तुमचा केस पेपर काढला, त्याच्यानंतर रुग्णांना सुविधा मिळत नाही. संध्याकाळच्या वेळेस रुग्णांना खाजगी रुग्णालयात जावं लागते आणि मग अशा वेळेस ग्रामीण रुग्णालयाला एवढा निधी उपलब्ध करून जर तिथे स्टाफच उपलब्ध नाही आणि तिथे सुविधाच उपलब्ध होत नाही रुग्णांसाठी, तर त्याबाबत आपण थोडस विचार करायला पाहिजे. त्या ग्रामीण रुग्णालय जास्तीत जास्त काळ रुग्णाला सेवा देऊ शकतील या संदर्भात. दुसरी गोष्ट, ग्रामीण रुग्णालयात मुद्दा असा आहे, आता ग्रामीण रुग्णालयात अनेक नेते आपला वाढदिवस साजरा करतात, शासकीय निधीच्या माध्यमातून करतात, वाढदिवस साजरे व्हावेत,
ग्रामीण रुग्णालयात का प्राथमिक आरोग्य केंद्र
प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र ते व्हावेत, त्याच्याबद्दल वाद नाही, पण त्यांच्या पैशाने व्हावेत, शासकीय निधीचा वापर करून ते करू नये.
केंद्र हा ठीक
दुसरी गोष्ट, तुमच्याच वाढदिवसाला साजरे व्हावेत असं काही नाही. राष्ट्रीय सण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, राष्ट्रीय सण पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे, या सणाच्या दिवशी तुम्ही पुढाकार घ्या. तुमचं स्वतःचे वाढदिवस साजरे करण्यासाठी शासकीय यंत्रणांचा वापर कशासाठी?
आहे. मी आता मागे महिनाभरापूर्वी एक कॅम्प घेतला होता. सगळ्या रुग्णांना कुठं ना कुठं मदत होतीच, पण एक घटक असा होता लहान मुलांचा की त्याच्या ऑपरेशनला जवळपास चार लाखापासून सुरुवात होती ते पंधरा सोळा सतरा लाख, त्यांचा मी कॅम्प घेतला. आता तो कॅम्प मी एका खाजगी दवाखान्यात घेतला आमच्या सगळ्या डॉक्टर मित्र परिवाराच्या मदतीने. शासकीय कर्मचाऱ्यांचा, डॉक्टरांचा मी फक्त डाटा कलेक्शन यासाठी वापर केला आणि तिथं जे काही आपल्याला सेवा पुरवायची त्यासाठी डॉक्टरने आम्हाला ओपीडीसाठी तिथं मदत घेतली. त्या कॅम्पसाठी मी माझ्या खिशातून सहा लाख रुपये खर्च केले. मी जरी तालुक्याचा आमदार असलो तरी मी तर काही तशी प्रथा पाळत नाही आणि निश्चित प्रकारे जिथं जिथं शासकीय रुग्णालय असेल तिथं कुठल्याही नेत्यांनी त्यांचा त्यांचा वाढदिवस असेल त्याच्याकरता किती शासनाला राबवायचं, किती करायचं, हा त्याचा त्याचा विषय, त्याच्यावर मी बोलू शकत नाही. जरी तसं असलं तरी आरोग्य शिबिर राबवणं, हे करणं हे काम चांगलंच आहे, सत्कार्य आहे, म्हणून जो एखादा करत असेल तर करू द्या ना. आता मी जरी आमदार असलो किंवा या, या तालुक्यात इतर पक्षाचे नेते ज्याला जी मदत लागेल ती करण्याची माझी भूमिका असते आणि ते जर तसे करत असेल तर त्याचा त्यांचा विषय, पण
प्रकल्प वर्षभर राबवावे, फक्त ते कोणाच्या स्वार्थापोटी राबवू नये हे मत आमचं आहे.
हा त्याच्या त्याचा विषय मी माझा क्लिअर केला, ज्याचा त्याचा असेल तो त्याचा क्लिअर करतील. राहिला विषय ग्रामीण रुग्णालयाचा, पदभरती करणे शिक्षकांची, दवाखान्यातल्या डॉक्टर्सची, तिथल्या परिचारकाची, हे अनेक वर्षापासून रखडलेले आहे. याला दोन तीन कारण म्हणजे एकतर कोविडमुळे सगळं सैरभैर झालेली परिस्थिती, अत्यंत अस्थिर राजकीय परिस्थिती गेल्या पाच वर्षामध्ये आपण पाहिलं, त्याच्यामुळे एक मूर्त स्वरूप भरून त्याला पदभरती घेतलं पाहिजे असं होत नाही. त्याचे काही परीक्षा होतात ते प्रलंबित झाल्या, त्याच्यावर परत आरोप झाले, त्याच्यात परत काही काही वेळा झाल्या, काही गोष्टी पाहिल्या. आता पदभरती होणार आहे आणि त्याच्यामुळं बहुसंख्येने ती पदभरती झाल्यानंतर प्रत्येक डिपार्टमेंटला, विशेषतः आरोग्याच्या डिपार्टमेंटमध्ये हा सगळा प्रश्न मिटेल. आणि तुम्ही मुद्दा काढला म्हणून मी सांगतोय, ग्रामीण रुग्णालय ओतूरचं इतकं सुंदर काम झालेलं आहे. तिथं आता आपण याला मेडिकल इक्विपमेंट्स आणि फर्निचर तिकडे उपलब्ध होण्यासाठी देतोय. तिथे पद भरती शासनाने केल्याशिवाय ग्रामीण रुग्णालय मंजूर होत नाही. आणि अजून एक गुड न्यूज सांगतो, म्हणजे जी माझ्याकडून राहिली होती आजचीच, आज सकाळी मला ती बातमी कळाली की नारायणगावला माझा जो मानस होता की शंभर खाटाचा दवाखाना झाला, त्याची ऑर्डर आज सकाळी झाली, ती माझ्यापर्यंत पोहोचली नाही. आपल्या नारायणगाव ग्रामीण रुग्णालयाचे खास बाब म्हणून शंभर खाटांचं दवाखान्याचं श्रेणीवर्धन झालेलं आहे. एकशे पाच कोटी रुपयाचा निधी त्याला उपलब्ध झालेला आहे. तिथे सगळं ती साडेतीन चार एकराची जी जमीन आहे ती पूर्ण सपाट करून तिथे अद्ययावत दवाखाना उभा करणे, डॉक्टरचे अद्ययावत क्वार्टर उभा करणे आणि भविष्यातले पन्नास साठ वर्षाचा नारायणगाव आणि परिसरातला किंवा हायवेला जर आपण जर बघितलं आणि जुन्नर तालुक्याचा निम्मा भाग त्याच्यावर येत असल्यामुळं हे एक मोठं अद्ययावत हॉस्पिटल तिथे उभं राहतंय. त्याबद्दलही सरकारचे मी मनपूर्वक आभार मानतो. आरोग्याच्या ग्रामीण रुग्णालयाच्या व्यवस्थापनाबाबतीत माझ्या ऑफिसमध्ये काही मुलं आहेत, ते टेबल तर खास आरोग्यासाठी ज्याला ज्याला मदत करायची कसं कशी द्यायची ते करतोच आहे. ग्रामीण रुग्णालयातल्या पदाअभावी अशा काही काही गोष्टी घडतात, याच्यात मी मी वेगळं काही बोलत नाही, मी त्याच्याशी सहमतच आहे. पण अशी स्पेसिफिकली कुठली गोष्ट घडत असेल अनेक लोक जेव्हा मला सांगतात तेव्हा मी सुधारण्याचा प्रयत्न करतो. तुमच्याही निदर्शनास आले तर मला कळवा, नाही तर माझ्या ऑफिसमध्ये कळवा, तेव्हा तेव्हा ते सुधारण्याचं करण्याचं आपण निश्चित प्रकारे काम करू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.